कामगार दिनाचं औचित्य साधून Kolhapur आतील टेस्सीटोरा मॉन्टी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी काळम्मावाडी धरण परिसराची स्वच्छता केली आहे. काळम्मावाडी धरण आणि परिसरातील जैवविविधता जपण्यासाठी कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे पुढाकार घेत स्वच्छता मोहीम राबवली. एक मे या कामगार दिनाचं औचित्य साधून Kolhapur आतील टेस्सीटोरा मॉन्टी इंडिया प्रायव्हेट कंपनीतील इंजिनिअरिंग विभागाच्या कामगारांनी अभिनव उपक्रम राबवला. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तसंच जिल्ह्याला मिळालेल्या नैसर्गिक सौंदर्याचा ऱ्हास होऊ नये यासाठी या कर्मचाऱ्यांनी राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी धरण परिसराची स्वच्छता केली. धरण परिसरामध्ये आलेले पर्यटक सोबत आणलेल्या पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या तसंच वेस्टेज साहित्य या परिसरात फेकून देतात. त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा साचला जातो. या कर्मचाऱ्यांनी या परिसरातील सर्व वेस्टेज मटेरियल एकत्रित प्लास्टिकच्या बॅगमध्ये संकलित केला आणि परिसर स्वच्छ केला. त्यांनी राबवलेल्या उपक्रमानं परिसर चकाचक बनला. इथं येणाऱ्या पर्यटकांनी पर्यटन स्थळाची अस्वच्छता होईल असं कृत्य करू नये असा संदेश कर्मचाऱ्यांनी दिलाय.